जनतेनेच निवडणूक हाती घेतल्यानं आपला विजय निश्चित. जयश्रीताई शेळके. धामणगाव बडेमध्ये रेकॉर्ड ब्रेक मशालची प्रचार रॅली. निवडणूक म्हटलं की रुसवे फुगवे हेवेदावे येतात, मात्र पहिल्यांदाच या निवडणुकीत अशी कुठलीही अडकाठी दिसून येत नाही. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेनंच ही निवडणूक हाती घेतल्याचा प्रत्यय येतो. या गावागावात प्रचार रॅली निघते तिथे माय माऊल्या, हक्काचे भाऊ आणि तरुणांचा प्रचारात ओसंडून वाहणारा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे प्रतिस्पर्ध्यांच्या पायाखालची वाळू सरकली. दडपशाही आणि दादागिरीला न जुमानता स्वतः मायबाप जनता प्रचारामध्ये सामील होत असल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत असल्यानं या मिळणाऱ्या प्रेमामुळं भारावून गेल्याचे उद्गार बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी धामणगाव बडे येथे काढले. धामणगाव बडे येथे मशालचा रथ पोहोचला आणि सोबतच उमेदवार जयश्रीताई शेळके या येणार म्हणून गावातील गल्ल्याबोळातून बाया माणसं मुख्य रस्त्यांवर जमायला सुरुवात झाली. अंधार पडला तरीही ही माणसं जागा सोडायला तयार नव्हती. जयश्रीताई शेळके आपल्या सहकाऱ्यांसह दाखल झाल्या तेव्हा सुवासिनींनी औक्षण करत त्यांचं स्वागत केलं. धामणगाव बडेसारख्या मोताळा तालुक्यातील मोठं गाव आणि त्यातही राजकीय दृष्ट्या सजग असलेल्या गावामध्ये निघालेली प्रचंड रॅली आणि जनतेचा उत्साह वेगळाच माहोल तयार करून गेला. सोशल माध्यमांवर देखील धामणगाव बडे येथील रॅलीचे व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. मायबाप जनतेनं ही निवडणूक हाती घेतल्याचा प्रत्यय यातून येत असून आपण आजन्म या प्रेमाची ऋणी राहू अशी भावोद्गार जयश्रीताई शेळके यांनी काढले.